कळत न कळत घडलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगणाऱ्या कळंबा जेलमधील बंदीजनांना आजच्या रक्षाबंधनानिमित्त बहिणीची आठवण येत होती. दरवर्षी रक्षाबंधनाला भेटणारी आणि मायेनं विचारपूस करून हातावर रेशमी धागा बांधणारी बहीण कुठं असेल हा विचार मनाला सतावत होता. अशा वेळेस भागीरथी महिला संस्थेच्या महिलांनी कळंबा जेलमध्ये प्रवेश केला आणि आम्हीही तुमच्याच बहिणी आहोत हा विश्वास देत बंदीजनांच्या हातावर मायेचा स्नेहाचा धागा बांधला. भागीरथी संस्थेच्या महिलांनी बांधलेल्या राखीमुळे बंदीजनांच्या अश्रूंचा बांध फुटला. आज भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं रक्षाबंधनाचा अनोखा कार्यक्रम कळंबा कारागृहात पार पडला. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं सौ अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून कळंबा मध्यवर्ती कारागृहात रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. विविध प्रकारच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेल्या आणि कुटुंबियांपासून दूर असलेल्या कैद्यांना बहिणीच्या मायेची प्रचिती आणून देत भागीरथीच्या महिलांनी राखी बांधली आणि भाऊ बहिणीच्या नात्याला अनोखा आयाम दिला. यावर्षी रक्षाबंधनाला आपलं कुटुंब विशेषतः बहीण राखी बांधण्यासाठी नसणार आहे या भावनेनं अस्वस्थ झालेले अनेक कैदी हातावर राखी बांधताच गहिवरले. अनेकांना अश्रू अनावर झाले. तुरुंग अधीक्षक विवेक झेंडे आणि वरिष्ठ तुरुंग अधिकारी चंद्रशेखर देवकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना रक्षाबंधन दिवशी बहिणी भेटल्याचा आनंद व्हावा या हेतूनं भागीरथी संस्थेच्या वतीनं हा उपक्रम राबवल्याची माहिती भागीरथी संस्थेच्या संचालिका शिवानी पाटील यांनी दिली. तर भागीरथी महिला संस्था सातत्यानं समाजातील विविध घटकांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असल्याचं सदस्य सुलोचना नार्वेकर यांनी सांगितलं. दरम्यान तुरुंगातील कैद्यांमार्फत प्रसाद बनवणे, गणेश मूर्ती बनवणे यासह विविध कामं केली जात असल्याचं वरिष्ठ तुरुंग अधिकारी चंद्रशेखर देवकर यांनी सांगितलं. कैद्यांमार्फत बनवल्या जाणाऱ्या विविध उत्पादनाबाबतही देवकर यांनी माहिती दिली. भागीरथी महिला संस्थेच्या या अभिनव उपक्रमाची देवकर यांनी प्रशंसा केली. यावेळी अभिजित यादव, ऐश्वर्या देसाई, सीमा पालकर, स्नेहल खाडे यांच्यासह भागीरथी संस्थेच्या सभासद आणि कारागृह कर्मचारी उपस्थित होते.